नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मी ब्लॉगमध्ये. आज आपण ही मोठीवाली बॅग कशी शिवायची ते पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मोठ्या बॅगची सर्व मापे सांगितलेली आहेत, बघू शकता. आपण आता हे अस्तर घेतलेलं आहे 1 मीटर आणि आपला वरचा जो फॅब्रिक आहे तो पण 1 मीटर आहे. हे मी आधी अस्तर कापून घेत आहे आणि हे मी डबल फोल्ड केलेलं आहे, डबल करून लावत आहे मी अस्तर. हे तुम्ही सिंगल लावलं तरी चालेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. अशा पद्धतीने मी आता हे डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. चला तर आता याचे माप काढून घेऊया आपण. अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि बॅगची रुंदी घेतलेली आहे आपण 20 इंच आणि इकडचा आणि तिकडच्या साईडचे दोन्ही साईडचे आपण नंतर कापून घेऊया. आधी हा जो मोठा पार्ट आहे तो कापून घेऊ. अशा पद्धतीने मी बॅगची रुंदी जी आहे बाजूला येते ती आपण 8 इंचाची घेतली, त्याच्या अर्ध्यात केलं म्हणजे 4 इंच झालेलं आहे. हे मी 4 इंचावर राखून घेतलेलं आहे आणि इकडच्या साईडनं पण सारखंच येऊन जाईल. आणि जी लांबी आहे ती घेतलेली आहे मी 16.5, म्हणजे तयार आपली 15 येऊ शकते, कारण अर्धा पाऊण इंच आपलं शिलाईमध्ये जाते त्याच्यामुळे. आता आपण दोन्ही साईडचे पार्ट तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने येईन ही बॅग. त्याच्यामुळे 8 इंचाचा बाजूचे पार्ट कापून घेऊया आपण. हा जो पार्ट आहे तो मी 8 इंचाचा घेतलेला आहे रुंदीला आणि लांबीला. जेवढे आपण लांबी घेतली बॅगची 16.5 तेवढाच घेतलेला आहे हा पण पार्ट. आणि रुंदी मी 8 घेतलेली आहे. अशाच प्रकारे तुम्ही मैत्रिणींनो छोट्या मोठ्या बॅग शिवू शकता, याच्यात थोडंसं 1-2 इंचानी कमी जास्त करून. आणि हे जे पार्ट आहे तो आपण 2 रेडी केलेले आहे, दोन्ही साईडचे आपले तयार झालेले आहेत, सारख्या मापाचे केलेले आहेत दोन्ही पण. आणि बॅगचा जो चेनचा पार्ट राहते वरचा तो मी आधीच तयार करून घेतलेला आहे. मी तुम्हाला सांगतेच आहे कशा पद्धतीने तयार केलेला आहे. आपली जी रुंदी असते बॅगची, मी जे 20 इंच सांगितली तेवढीच घेऊ आणि रुंदीला आपण 8 इंच घेतलेलं होतं तशा पद्धतीने 8 इंच घेऊ. असा मी हा पार्ट तयार करून घेतलेला आहे. चला तर आता आपलं जे मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर हे सर्व आपण कापून घेऊ. मैत्रिणींनो तुम्ही बघू शकता मी सर्व पार्ट जे आपलं मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर टाकून आणि सर्व बाजूने मी शिलाई टाकून अशा पद्धतीने थोडीशी बॉक्समध्ये डिझाईन केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढी क्लिअर नाही दिसणार, कारण त्यांनी फिनिशिंग पण येते बॅगला आणि दिसायला पण सुंदर दिसते.
बॉक्स टाईप केलेली आहे मी सर्वकडे. चला तर आपले सर्व पार्ट आपण शिलाई टाकून तर घेतले. आता आपण अशा पद्धतीने हे टाकून याचा मध्य काढून घेऊया बेल्ट लावण्यासाठी. अशा पद्धतीने सर्वकडे मी आणि चॉकनी आखून घेतलं, थोडंसं मध्य काढून अशा पद्धतीने मध्य काढून आपला इकडच्या साईडने 10 आणि तिकडच्या साईडने 10 अशा दोन्ही साईडने 10 10 आलेला आहे. त्यानुसार आपण आता बेल्ट लावूया. 4-4 इंचावर घेतलेला आहे मी, 4 इंच इकडून आणि 4 इंच तिकडून असं पूर्ण साईडने आपण आखून घेऊया अशा पद्धतीने. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. पहिले मध्य काढायचा, त्याच्यानंतर बेल्टचा आपण आखून घेऊया. अशा पद्धतीने आपण आखून घेतलेला आहे. आता याचा आपण मध्य काढून जे लांबी आहे त्याचा मध्य काढून असं थोडंसं कात्रीने कापून घेऊया, त्याच्यामुळे आपल्याला लक्षात येईल. आणि अशा पद्धतीने हा बेल्ट आपण लावून घेऊया 2 शिलाई मारून. आता जे बाजूचे पार्ट आहेत ते आपण त्याचा पण असा मध्य काढूया, जेणेकरून आपल्या पटकन लक्षात येते शिलाई टाकायच्या वेळेस. आपला बेल्ट रेडी झालेला आहे टाकून.
आपण आता हे अशा पद्धतीने मध्य काढला होता त्याच्यावर हा जो साईडचे पार्ट आहेत ते जोडून घेऊया आणि जे बाजूचे लांबीचे जे पार्ट आहेत ते पण जोडून घेऊया अशा पद्धतीने. तुम्ही बघू शकता दोन दोन शिलाई टाकून मी जोडून घेतलेले आहे आणि चेनचं पण जोडून घेतलेलं आहे अशा पद्धतीने वरची साईड.
आता आपली बॅग सरळ करून बघूया. एकदम छान आणि सुंदर अशी ही बॅग तयार झालेली आहे कमी पैशामध्ये. महत्त्वाचं म्हणजे खूप टिकाऊ राहते आपण हाताने शिवलेली बॅग आणि जास्त दिवस टिकते आणि बेल्ट आपण पूर्ण घेतल्यामुळे खूप टिकाऊ झालेली आहे आपली बॅग. चला तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या चॅनलवर आपल्याला designer dress, designer blouse, recipe पाहायला मिळतील. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर तोपर्यंत धन्यवाद आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.